त्रिकोणी पृष्ठे सारख्या आकाराची असणारी आकृती एका कार्डशीटवर काढा व कडावर कापून घ्या. चौकोनाच्या ठिपक्याच्या ओळीवर दुमड घालून ABCD हे शिरोबिंदू एकत्र येतील असे जुळवा. तुम्हाला खाली दाखवल्याप्रमाणे आकार दिसेल. त्याच्या तळाचा पृष्ठ चौकोनी आहे व उभी चार पृष्ठे त्रिकोणी आहेत. एक या ठिकाणी शिरोबिंदू आहे, कड आणि पृष्ठभाग आहे. या प्रकारच्या आकाराला सूची किंवा पिरॅमिड म्हणतात. या त्रिमितीय आकाराच्या वरचे टोक सुईसारखे आहे. सुई म्हणजे सूची या आकाराच्या तळाचे पृष्ठ असते. या ठिकाणी आकृती दाखवल्याप्रमाणे घडणपुट्ट्यावर काढा व कडावर कापून घ्या. मधल्या त्रिकोणाच्या ठिपक्यांच्या बाजूवर उघड्या घड्या घालून कडेच्या त्रिकोणांचे ABC हे शिरोबिंदू जुळतात. तुम्हाला सूची तयार केलेली झालेली असेल. या सूचींचा तळ आणि त्रिकोण आहे म्हणून ती त्रिकोणी सूची आहे. या त्रिकोणी सूचीचा कडा, शिरोबिंदू व पृष्ठे यांची संख्या लिहायची आहे तुम्हाला आणि ही खाली त्रिकोणी सूची दिसत आहे. नमस्कार मित्रांनो, मी shidheshawar mundhe, जिल्हा परिषद हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय जाम आपल्यासमोर आज सूची आणि शंकू हा भौमितिक घटक घेऊन येत आहे. आज आपण सूची आणि शंकू याबद्दल माहिती पाहूया. पिरॅमिड म्हणजे खाली रुंद आणि वर निमुळता होत गेलेला त्रिकोणी आकार असणारा भाग होय. विशेष प्राचीन इजिप्तमध्ये पिरॅमिड आणि थडग्यासाठी बांधले जात होते. त्याची रचना वैशिष्ट्यपूर्ण असून ती आजही अनेक आश्चर्यापैकी एक मानली जाते. पिरॅमिडची माहिती. पिरॅमिडचा आकार खाली मोठा आणि वरच्या दिशेने लहान होत जातो, त्यामुळे त्याला त्रिकोणाची बाजू किंवा टोकदार माथा मिळतो. प्राचीन इजिप्तमध्ये पिरॅमिड हे प्राचीन इजिप्तमध्ये फारो राजा याच्या थडग्यासाठी बांधले जात होते. पिरॅमिड बांधण्यासाठी कुशल कारागीर, अचूक नियोजन आणि प्रगत अभियांत्रिकी तंत्रज्ञानाचा वापर केला जात होता, असे इजिप्त टूर्स पोर्टल म्हणते. गिझाचे पिरॅमिड जे आहे हे जगातील सर्वात प्रसिद्ध पिरॅमिडपैकी एक आहे. या ठिकाणी तुम्ही गिझाचे प्रसिद्ध पिरॅमिड पाहू शकता. याचा आकार हा पिरॅमिडसारखाच आहे आणि यावरूनच सर्व जगाला पिरॅमिडची आकृती ओळख झालेली आहे. तर त्याचा तळ जो आहे तो तळ त्रिकोणी आहे आणि त्रिकोणी सूचीप्रमाणे आहे आणि त्याचा वरचा भाग हा एका ठिकाणी शिरोबिंदूपाशी येऊन मिळालेला आहे. सूची पिरॅमिड आपण कशा पद्धतीने बनवू शकतो? इथे एक घडण दाखवलेली आहे. त्रिकोणी पृष्ठे सारख्या आकाराची असणारी आकृती एका कार्डशीटवर काढा व कडावर कापून घ्या. चौकोनाच्या ठिपक्याच्या ओळीवर दुमड घालून ABCD हे शिरोबिंदू एकत्र येतील असे जुळवा. तुम्हाला खाली दाखवल्याप्रमाणे आकार दिसेल. त्याच्या तळाचा पृष्ठ चौकोनी आहे व उभी चार पृष्ठे त्रिकोणी आहेत. एक या ठिकाणी शिरोबिंदू आहे, कड आणि पृष्ठभाग आहे. या प्रकारच्या आकाराला सूची किंवा पिरॅमिड म्हणतात. या त्रिमितीय आकाराच्या वरचे टोक सुईसारखे आहे. सुई म्हणजे सूची या आकाराच्या तळाचे.